नमस्कार, मी पत्रकार सचिन सुपात्रे, जूचंद्र. आज आपण आलो जूचंद्र येथे. काल आपला व्हिडिओ गेल्यामुळे आज रस्ता झालेला आहे बघा, पाहू शकता तुम्ही. पहा, रस्ता बनवलेला आहे आणि यासाठी PWDचे खूप खूप आभार, कारण आपल्या व्हिडिओची दखल त्यांनी घेतलेली आहे. आपण जूचंद्र येथे आहे, पण यावेळेस जे मटेरियल वापरलं आहे ते चांगलं वापरलं आहे का, हा माझा प्रश्न आहे त्यांना. कारण परत परत हे रस्त्याचं काम नको, एकदाच काय ते करा. पाहू शकता आपला व्हिडिओ केल्यामुळे इथला रस्ता झालेला आहे. आपण पाहू शकता का एरिया, कारण आपण इथला व्हिडिओ टाकला होता आणि रस्ता झालेला आहे. पाहू शकता आता वाहनं सुरळीत जातात आहेत आणि पुढे ते ब्रिजचं काम चालू आहे म्हणून तिथला ठेवला असेल बहुतेक, पण इथला झालेला आहे आणि ते खडी टाकतील आता थोड्या वेळाने. डांबर बोलतो, डांबर. पाहू शकता माल मटेरियल पण आणून ठेवलेलं आहे. आणि धन्यवाद PWD, आणि अशीच कामं करत राहा. पाहू शकता रस्ता एकदम अतिशय चांगला बनवलेला आहे आता. आणि इथून थोडा पुढे इथे ब्रिजचं काम चालू आहे पुलाचं, म्हणून ठेवला असेल, पण इथपर्यंत झालेलं आहे. आणि पुन्हा एकदा PWDचे खूप खूप आभार. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. सचिन सुभाष जय महाराष्ट्र. आणि आपल्या व्हिडिओची दखल घेतल्यामुळे पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन त्यांचे. आता आपण पाहू शकता गाड्या सुरळीत जातात आहेत. वा, अतिशय उत्तम काम PWD, धन्यवाद. आणि थोडा आपण इथपर्यंत जरा बनवा. धन्यवाद, जय महाराष्ट्र.